नमस्कार मित्रांनो, आज ही बैलं बघताय आबुशा आणि नकऱ्या हक्के कुटुंबातील ही बैलं मित्रांनो दोन दिवसापूर्वापासून एक पोस्ट व्हायरल होत्या, त्याच्याबद्दल आज आपण अ, त्या पोस्टची शहानिशा करण्यासाठी आज आपण इथं आलोय. उत्तमाना नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल का पोस्ट एक आता व्हायरल होत्या त्याच्याबद्दल अ, काय प्रकार काय काय आहे, कसं काय?
व्हायरल होते की ते व्हायरल होत्या म्हणजे प्रवेश फी भरायला पैसे नसल्यामुळे व्हायरल होत्या.
बर.
आणि की नकऱ्या आबुशा चाहत्यांना पण वाटले की ही जोड मैदानात फॉर्च्युनरच्या मैदानाला पळली पाहिजे.
बरोबर.
आपली पण इच्छा होती पळवायची गाडी, कारण आपल्याजवळ पैसे नसल्यामुळं आपण ती महागारी घेतलं होतं.
हां
तरी पण नकऱ्या आबुशाच्या चाहत्यांनी ही गाडी पळवाई ठरवलं पळवाई ठरवलं तरी पण त्यांनी एक सत्तरभर हजार रुपये गोळा केलेत आणि त्यातून पण मी एक पन्नासभर हजार गोळा करू शकतोय आणि एवढं पैसे गोळा करून मी भरू शकतोय.
हां बरोबर.
आणि माझ्याकडे होतं एक लाख दीड लाख रुपये होतं आणि थोडंफार उचलून मी शेड मारलेला एक दोन महिन्या पाठीमागं मी ते पैसे खर्च केलेले आहेत शेडसाठी.
बरोबर.
बैल एक म्हणजे अखंडच बैल पावसात उन्हात होती, त्यामुळं मी एक शेड मारले थोडं.
हां बरं. ते आत्तापर्यंत बैलांनी जे मिळवलेलं त्याचं तुम्ही आता हे शेड
हां, आत्तापर्यंत म्हणजे नकऱ्यानी आभूषांनी बक्षिसांनी गोळा केलेली, थोडीफार जनावरांनी गोळा झालेली, सगळं गोळा करून एक शेड मारलेला मी.
बरं, म्हणजे हे ब मागच्या वेळेला पण मी बघितलं, आम्ही आलतो त्या वेळेला ती सगळी जनावरं उघड्यावर होती.
हां, उन्हा उघड्यावरच होती, शेड मारले.
हां, ते आता शेड मारले, त्यात तुमचे पैसे खर्च.
हां, खर्च झाले.
बरोबर
ह्यांचं उदरनिर्वाह करून राहिलेल्या पैशात शेड मारलेला आहे.
बरोबर. आणि काय सांगाल म्हणजे या मैदानाबद्दल?
ह्या मैदानमध्ये आता राह एवढी गोळा झालेल्या रकमात दादांना पण आपली एक विनंती आहे की एवढ्या रकमावर आपली गाडी नोंद करून घ्यावी.
बरोबर. मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेला अंधारातली बैलं म्हणा, गरिबाची मुलाखत असं आपण घेतच असतोय. मित्रांनो, ह्या बैलांच्याबद्दल थोडं सांगणं म्हणजे सांगतो की मित्रांनो, मी मागच्या वेळेला जी आपण मुलाखत घेतली आपल्या चॅनलवरती आहे अपुशा आणि नखऱ्याची, त्यावेळी मित्रांनो आलतो, त्यावेळी इथं बघू शकता मित्रांनो, ही जी मित्रांनो शेड मारलेला आहे, ही शेड इथं काय नव्हतं. इथं मित्रांनो फक्त ही मोकळी जागा होती, ओपन पीस, आणि ज्या कालवडी आहेत, त्या मोठ्या गायी आहेत, त्या सगळ्या उघड्यावर होत्या. मी त्यावेळी पण उत्तम दादांनी म्हटलं होतं की दादा इथं एक शेड मारण्याची गरज आहे. तर दादांनी त्यावेळी आपल्याला म्हटलं की आत्ता आपली एवढी परिस्थिती नाही आहे की इथं शेड मारलं जाईल. तेवढ्याकरता मग दादांनी तडजोड करून बाकीचे पैसे गोळा करून इथे एक दादांनी आता शेड मारलं, ह्याच्यामध्ये त्यांचे पैसे खर्च झालेले आहेत. मग यांची पण इच्छा होती गाडी पळवायची, दादा आता जसं सांगतात यांची पण इच्छा होती, परंतु काय झालं की ह्या शेडमध्ये त्यांचे पैसे खर्च झालं आणि या ब दोन्ही ह्या जोडीच्या चाहत्यांची चाहत्यांची पण इच्छा आहे की ही गाडी आपली ह्या मोठ्या मैदानाला पळत्याला आपल्याला बघायची आहे. म्हणून मित्रांनो चाहत्यांनी पण आता ते स्कॅनर काढून त्याच्यावरती पैसे रक्कम गोळा करण्याचं काम चालू केलं आहे आणि आत्तापर्यंत एक सत्तर हजार रुपयाची सगळ्यांनी मदत केलेली आहे.
आणि मित्रांनो दादाच्या उत्तम दादाने पण सांगितले की माझ्याकडे एक पन्नास भर हजार रुपयाची गोळा होत्यात, ती पण घालून आणि ही असं मिळून प्रवेश फीची लवकरात लवकर तयारी आपण करून गाडी नोंद करूया म्हणून. उत्तम दादा, आत्तापर्यंत जितकी रक्कम गोळा झाली आणि ज्या ज्या लोकांनी आपल्याला मदत केली त्या लोकांच्याबद्दल काय सांगाल, त्या लोकांना काय सांगाल?
त्या लोकांना एकच विनंती आहे की ह्या बैलांसाठी त्यांनी दिलेले आहेत पैसे, म्हणजे गाडी पळवायसाठी पैसे दिलेले आहेत त्यांनी. त्यांचं थोडंफार काय फुल ना फुलाची फाकडी दिल्या त्यांनी, त्याबरोबर मी आभारी आहे.
मित्रांनो दादांनी सांगितले की ज्या ज्या लोकांनी आपल्याला मदत केली त्यांचे आभार मानलेले आहेत दादांनी. तर मित्रांनो आपली पण असं मी पण असं सांगतो की मित्रांनो प्रत्येकानं फुल ना फुलाची पाकळी ह्या जोडीसाठी मदत करा, कारण की ही जोडी पळणं जसं तुमची पण इच्छा आहे तशी सगळ्यांची आपली सगळ्यांचीच इच्छा आहे. मित्रांनो हा व्हिडिओ आता इथंच थांबवतो. तर मित्रांनो तुम्ही नक्की कमेंट करा, तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये फोनपेचा नंबर, त्या सगळ्या गोष्टी आणि परत स्कॅनर वगैरे तुम्हाला इथं कोपऱ्यामध्ये दिसेल वरती वरच्या बाजूला, त्या स्कॅनरवरती मित्रांनो पैसे मारून ही जोडी आपल्याला लवकरच पट्ट्यावरती दिसेल मित्रांनो.